स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. मी पण खूप मस्त मजेत आहे.
मम्मी ना.
तर फायनली आज ब्लॉग बनवण्याचं कारण हाच आहे, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की उद्या आम्ही जातो आहे पार्टीला. तर संतोष माझे हजबंडचे काय
अगं लागेल.
हां नाही लागत, थांबते, नेटवर्क नसेल त्याच्यामुळे.
थांब दोन मिनिट.
तर उद्या संतोषच्या ऑफिसमध ऑफिसमध्ये पार्टी आहे. म्हणजे ऑफिसमध्ये नाही, वेगळ्या एक ठिकाणी आहे. पुना क्लब म्हणून एक मोठं रेस्टॉरंट आहे, तर तिकडे आहे तो क्लबमध्ये आहे पार्टी. तर आम्ही सगळे तिथे जातो आहे उद्या. तर त्या पार्टीसाठी बरीच शॉपिंग झालेली आहे आमची आणि खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे त्या पार्टीला जाण्यासाठी आम्ही सगळेजणच टोटल. तर तुम्ही सगळे उद्या आमच्या सगळ्यांचं लुक बघा की कसं रेडी होणार आहे आम्ही. ॲक्च्युली माझे मिस्टर तर तिथेच असतील, तिकडूनच ते डायरेक्ट जातील आणि आम्ही सगळे नंतरनं जाऊ इकडून रेडी होऊन. खूप मोठी पार्टी आहे आणि तिथे त्यांचे बॉस वगैरे, त्यांचे मॅडम, तर खूप सगळे लोक आहेत. म्हणजे ऑल जितके साईडवर काम करतात आणि जे ऑफिसमध्ये आहेत मेन काम करणारे, सगळे लोक दिसणार आहेत, त्यांची फॅमिली, तर सगळ्यांची फॅमिली येणार आहे, सगळे लोक येणार आहेत.
थांब मम्मी, नेटवर्क आहे ना.
तर तुम्ही बघा. आणि पार्टी ह्याच्यामुळं करतायत ते त्यांच्या कंपनीला थर्टी थ्री इयर्स कंप्लीट झालेले आहेत म्हणून ही पार्टी आहे, सगळ्या एम्प्लॉय लोकांना आहे. आणि पार्टीमध्ये खूप काही आहे, ते सगळं मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा उद्या पार्टी झाल्यानंतर आल्यानंतर पण मी तुम्हाला सांगेन की काय दिलं काय नाही दिलं, ते सगळं काही मी तुम्हाला सांगेन. तर आज फक्त मला हेच सांगायचं आहे की पार्टीला आम्ही जाणार आहे सगळेजण. खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे. मला उद्या पार्लरला जायचं आहे, खूप म्हणजे खूप काम आहेत. उद्या मला फेशियल करायचं आहे, हेअर कट करायचं आहे, वॅक्स करायचं आहे, थ्रेडिंग करायचं आहे, केसेस स्ट्रेट करायचे आहेत. तर खूप म्हणजे खूप काम आहे. Party actually five thirty six ओ क्लॉकला आहे, तर त्याच्या आत मी रेडी होऊन जाईल, कारण मॉर्निंगचे माझे कामं टेन थर्टी अँड तर उद्या फाईन उद्या ऑलमोस्ट माझं टेन थर्टी इलेवन थर्टीपर्यंत माझं काम होऊनच जाईल. त्याच्यानंतर मग येऊन घरातले कामं बिमं आवरून निवांत एकदम छानपैकी तयार होऊन मी जाणार आहे. तर तुम्ही सगळे ब्लॉग बघा उद्याचं. पहिल्यांदा जाते आहे मी ऑफिसच्या पार्टीला, म्हणजे ह्याच्या आधी असं जनरली सगळ्या ठिकाणी गेलेले आहे त्याच्या पप्पाबरोबर, पण एक पुना क्लब म्हणतात ना, खूप मोठा आहे, तर पहिल्यांदा बघते ते पण पहिल्यांदा पार्टी आणि पुना क्लब खूप म्हणजे खूप मोठा आहे तो पुना क्लब म्हणून. तर तिकडे पहिल्यांदाच जातो आहे आम्ही. ज्याला त्याला नाव सांगितलं मी, ते सगळे म्हणले खूप मस्त आहे, खूप मस्त आहे असं म्हणून. तर खूप एक्सायटेड आहे तिकडे जाण्यासाठी. तर काय काय आहे पार्टीमध्ये, काय काय होणार आहे, काय काय नाही, तर ते सगळं काही मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. आता फक्त मी एवढंच सांगेन तुम्हाला, कारण उद्याच्या दिवशी मला भरपूर कामं आहेत. तर आज मला आणखीन थोडे थोडे कामं पेंडिंग आहेत. साडी वगैरे प्रेस करून आलेली आहे, पोरांचे कपडे सगळ्यांचे सगळे मला डिसाईड करायचे आहेत, सगळे काढून ठेवायचे आहेत व्यवस्थित. तर सगळं ते कामात मी लागेन आता. आणि माझा लुक काय आहे, मी काय घालणार आहे, हे पण तुम्हाला मी सगळं दाखवते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही बघा आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर चला ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.